आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. आम्ही उल्हासनगर या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासमोर मीनाताई अळिंग, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष, पी आर पीच्या महिला अध्यक्ष आहेत त्या, आणि त्यांच्याबरोबर सचिन तांबे आहेत, ते रायगड जिल्हा युवा अध्यक्ष आहेत. तर हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. सामाजिक कार्यातून लोकांच्या ज्या काही अडीअडी अडीअडचणी असतील ते अडीअडचणी सोडवण्यामध्ये ते त्यांचा फार सिंहाचा वाटा आहे. अशीच एक घटना मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये घडलेली आहे आणि एक आहे असहाय्य मुलीवर एक मा माणूस त्या ठिकाणचा मोठा बिल्डर किंवा अनेक सोशल वर्कमध्ये काम करणारा एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत होता. हे अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी त्यांनी <clears throat> मीनाताई अळिंग यांच्याकडे धाव घेतली असता त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन त्या माणसावर कारवाई करण्यास पोलिसांना भाग पाडला आहे. माझ्यासमोर मीनाताई अळिंग आहेत, सचिन तांबे आहेत. ताई, काय सांगाल तुम्ही ह्या घटनेविषयी?
नमस्कार सर, मी पी आर पी ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई आळिंग आहे. आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये जर अशा काही ज्या घटना वाईट साईड जर घटना अल्पवयावर जर घडत असेल तर मग आपण कुणाकडे न्याय मागायला जायचं? तर आपल्या ठाणा दिवा दिवा इथं एक आपली मुलगी आहे आणि तिचं बघा मुलगी असल्यामुळं आपण काही गोष्टी म्हणजे हे करू शकत नाही आहे. पण दिव्यामध्ये एक बिल्डर आहे सुनील यादव म्हणून आणि त्याच्यावरती अशा बऱ्याचशा केसेस वगैरे पण आहे असं आम्हाला माहिती पडलं. तर तो त्या मुलीला वारंवार म्हणजे असं असं म्हणजे काही गोष्टी पैशाचे अमाऊंट म्हणजे दाखवून आणि तिला वारंवार बोलवून ती त्याच्या घरामध्ये किंवा तिच्या घरामध्ये तो तिच्यावरती शारीरिक संबंध वगैरे असा करत असायचा. आणि ती मुलगी बऱ्याचशा ठिकाणी गेली पण तिला कुठे न्याय भेटला नाही. आणि मग ती माझ्याकडे आल्याच्या नंतर तिने काही गोष्टी मला शेअर केल्या की मॅडम माझ्या विषयी अशा अशा गोष्टी घडतात आणि ती खूप गरीब कुटुंबातली मुलगी आहे. आणि त्यानंतर मग ती माझ्याकडे आल्याच्या नंतरला आम्ही स मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपल्या शिंदे साहेबांनी आपल्याला चांगलं सहकार्य केलं आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच्यावर त्या सुनील यादववरती गुन्हा दाखल करून त्याला आता आतमध्ये टाकलेला आहे आणि टाकून कारवाई सध्या तरी.
पुढची कारवाई चालू आहे. तांबे सर, तुम्ही रायगड जिल्हा युवा अध्यक्ष आहात, ताईबरोबर तुम्ही नेहमी काम करत असता.
राज्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये ह्या वारंवार अशा घटना होत असतात आणि ह्या घटनाला वाचा फोडण्यासाठी पुढं येत कोणीही पुढं येत नाही, राजकारणी लोक येत नाहीत, सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुम्ही धावून धावून जात असता, तर ह्या घटनेविषयी तुम्ही काय सांगाल?
सर, मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा रायगड जिल्हा युवा अध्यक्ष आहे. माझं नाव सचिन तांबे. तसंच सार सामाजिक संस्थेचा मी संस्थापक आहे. तसेच रमाई सेवा संस्था ही आम्ही महिलांसाठी केलेली आहे. त्या याच्या महिलांवर कुठेही अत्याचार होते तर त्या आम्ही त्याला धडा शिकवायला जातो आणि धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. आणि अशा या फ्रॉड व्यक्तीला आमची सिनियर साहेबांना एक विनंती आहे की कठोरात कठोर शिक्षा व्हावी.
ताई, तुमचं काम धडाडीचं आहे, तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये आघाडीवर काम करता, वाखाणण्याजोगं तुमचं काम आहे. ही प्रेरणा तुम्हाला म्हणजे कशी मिळाली किंवा कुठून तुम्हाला ही अशी ऊर्जा मिळते किंवा आपण गेलं पाहिजे, लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे, याविषयी तुम्ही काय सांगाल? किती दिवस झालं तुम्ही या कार्यक्षेत्रामध्ये काम करता आणि तुम्हाला आज ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष पी आर पीने तुमच्यावर फार मोठा विश्वास टाकलेला आहे, तर ह्या तुमच्या ह्या पक्षाला किंवा तुमचं जे पद आहे ह्याला न्याय देण्यासाठी तुम्ही नेहमी अग्रेसर असता, काय सांगाल?
अ, जे माझ्यावरती जे कवाडे सरांनी जबाबदारी टाकलेली आहे की ठाणे जिल्हा महिला आघाडी अध्यक्षाची, तर महिलांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे. आणि अशा कुठल्या, माझं एकच म्हणणं आहे की अशा कुठल्याही महिलांवरती असे अन्याय अत्याचार होऊ नये यांनी म्हणजे सरकारने देखील याच्यावरती लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने देखील लक्ष घातलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी देखील लक्ष घातलं पाहिजे. याच्यासाठी मी एक म्हणजे पुढेकारपणा घेते की बाबा आपण म्हणजे कुठल्या लेडीजवर आज छोट्या छोट्या मुलींवरती देखील बलात्कार होतात आणि आमच्यासारख्या महिला या क्षेत्रामध्ये काम करतात, तर आम्हाला देखील भीती आहे ना या गोष्टीची, तर यासाठी या गोष्टी घडू नये यासाठी आम्ही पुढेकार होऊन म्हणजे काम करतो.
सामाजिक बांधिलकी म्हणून जे तुम्ही काम करत आहात, हे समाजामध्ये जी विकृती पसरलेली आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
सर, माझं एक म्हणणं आहे, आज ह्या महाराष्ट्रामध्ये आज छोट्या छोट्या म्हणजे बारा तेरा म्हणजे पंधरा सोळा वर्षाच्या मुलीवरती जे बलात्कार होतात, रेप होतात आणि अत्याचार होतात, तर एक म्हणजे कसं आहे की मुलींना काय एवढं कळत नाही आणि जे कोण पैसेवाले लोक जे आहेत तर ते त्या मुलींचा गैरवापर करतात. तर ही एक गैरवापर असं करू नये ह्या लोकांनी की बाबा मुलींना बघा, जरी मुलींची काही चुकी असेल तरी त्यांनी त्या मार्गाला जर जात असेल तरी जे कोण अन्याय अत्याचार करत असेल, बलात्कार करत असेल, रेप करत असेल, तर त्यांचं काम आहे की ह्या गोष्टी त्यांना समजून सांगायच्या. का प्रत्येकाच्या घरामध्ये माय बहीण आहेच आहे, तर ती पण एक आपल्या नजरेमध्ये माय बहिणीप्रमाणे दिसली पाहिजे आणि ह्या लोकांनी अशा काही गोष्टी केल्या नाही पाहिजे. अशा गोष्टी ज्या घडतात ना त्या मला खूप त्या गोष्टीची चीड येते, म्हणून मी याच्यामध्ये पुढेकारपणा घेते. आणि मला असं वाटतं की मी या गोष्टीमध्ये पुढेकारपणा जर घेतला आणि गोरगरीब मुलींना जर मी न्याय मिळवून दिला तर मलाही चांगलं वाटेल आणि पुढे काय गोष्टी घडाय घडत असेल तर त्या कुठेतरी थांबल्या जातील.
थांबले जाते. धन्यवाद.